विठ्ठल विठ्ठल
याच्यावर झूम करा ना त्याला. इथं घ्या, समोर इथं घ्या, याच्यावर घ्या, याच्यावर क्लिअर आहे.
माझ्या विठ्ठल पांडुरंगा.
मीडियाचे पदाधिकारी, सदस्य किंवा एक प्रकारे तुमचं एक परिवार किंवा कुटुंब झालेला आहे. वसुधैव कुटुंबकमच्या अंतर्गत व्हॉइस ऑफ मीडिया कुटुंबाचं इस्कॉन पंढरपूरच्या वतीनं मी स्वागत करतो. अतिथी देवो भव. आज आणि उद्या आपण सर्व आमचे अतिथी पाहुणे, आम्ही यजमान, आपण मेहमान, तेव्हा यथाशक्ती आम्ही प्रयत्न करणार आहोत जेणेकरून आपलं वास्तव्य आणि या सर्व कार्य सफल हो. जो जे वांछील ते काय लाहो. सर्वे सुखिनः भवन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वाणि भद्राणि पश्यन्तु, न क्वचित् दुःखभाग् भवेत्. अशी इच्छा, अशी प्रार्थना विठ्ठल भगवंताच्या चरणी करतो. आणि हरे कृष्ण. किंवा एकदा म्हणा आपण सर्वांनी, म्हणा एकदा हरे कृष्णा.
व्हॉइस ऑफ मीडियाने जो काही प्रकल्प हाती घेतला आहे पत्रकारांच्या समस्यांबाबत आणि जे काही ते कार्य करत आहेत त्याच्या पाठीशी नक्कीच जिथपर्यंत मला शक्य आहे तिथपर्यंत प्रयत्न करेल आणि जे काही कार्य आहे त्याच्यासाठी माझ्या शुभेच्छा.
तो वो सबसे ज़्यादा अच्छा है. इसमें एक पार्ट और है कि मतलब जितने भी सॉफ्टवेयर्स बने हैं, अट्ठानवे परसेंट या निन्यानवे परसेंट ये इंग्लिश लैंग्वेज को सपोर्ट करते हैं. हम आज सारे महाराष्ट्र से मराठी, मेरे को खुद बहुत अच्छा पसंद है मराठी बोलना, तो आज मैं लाइफ में अस्सी परसेंट मराठी में ही संवाद करता हूँ मैं. तो मेरे लिए भी डिफिकल्ट हो जाता है कि एट टाइम्स कमांड जब देना है तो उस चीज़ में घबराना नहीं चाहिए कि भले ही सॉफ्टवेयर इंग्लिश लैंग्वेज में बने हैं, हमें टेक्नोलॉजी का यूज करके, जैसे मराठी टू इंग्लिश ट्रांसलेशन होता है और फिर वहां से हमने अगर कमांड दिया तो आपको आउटपुट उतना ही अच्छा मिलेगा, तो क्योंकि वो सॉफ्टवेयर ही उसी लैंग्वेज के हिसाब से बने हैं। अब ए आई मतलब अच्छा है या बुरा, ये डिबेट पूरे देश में सबसे ज्यादा चालू है। अभी महाराष्ट्र में अगर रिसेंटली देखा जाए तो यूनि कॉलेजेस भी बनना शुरू हो गए।
तुमच्या स्वतःची इमेज खूप मॅटर करते की तुम्ही समोरच्याला कसं दिसता, तुम्ही जे लिहिताय ते सत्य आहे का नाही, त्याच्यामध्ये किती ग्रॅव्हिटी आहे, त्याची डेप्थ काय आहे. तर हे बऱ्याच वेळेस आपल्या कॅरेक्टर, आपलं वागणं, आपलं आयडेंटिटी, आपला ब्रँड प्रेझेन्स ह्याच्यामुळे समजतं. मी तर खूप वेळा असाही मुद्दा करते की मला महिलांची संख्या बऱ्यापैकी फार कमी दिसते कम्पॅरेटिव्हली जेंट्सपेक्षा. तर मी नेहमी माझ्या सगळ्या भावांनाही विनंती करते की जास्तीत जास्त महिला आपल्यासोबत कशा येतील. हा जेंडर बायसचा प्रश्न नाही आहे, पण एक व्हॉइस ऑफ मीडियाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन असतो की आपल्याकडे समानता आहे, जितके जेंट्स तितक्या महिला आहेत, तितकी विचारांची प्रगती आहे. सोबत नेहमी संदीपजींबरोबर डिस्कशन होतं की आपण न्यूजपेपरच्या व्यतिरिक्त म्हणजे मीडियाच्या व्यतिरिक्त पण एक पॅरलल बिझनेस सुरू करू शकतो, पण त्याच्यासाठी तुमचं इमेज, तुमची लीडरशिप क्वालिटी, तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स, कुठेही तुम्हाला व्यासपीठ मिळालं त्याच्यानंतर आपण व्हॉइस ऑफ मीडियाचा मुद्दा कसा मांडतोय, आपलं ॲपिअरन्स काय त्याच्यासाठी, आपण एखादं आर्टिकल कसं लिहितो, त्याला कसं कल्टिवेट करतो, त्याला लोकांपर्यंत कसं पोहोचवतो, त्याचं ब्रँडिंग कसं करतो. पण ह्याच्यासाठी सोबतच सॉफ्ट स्किलच्या क्वालिटीज, सॉफ्ट स्किलमध्ये मी नेहमी सांगते की तुम आपला आपल्या भाषांवर फार कंट्रोल हवा आहे. जसं जसं आपल्याला हिंदी येतं, मराठी येतं, मी रिक्वेस्ट करते की आपण हळूहळू थोडंफार इंग्लिशमध्ये पण संवाद थोडंसं सुरू करूया, कारण की खूप लवकर आपण इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म्सवर जाणार आहोत. आपली पावलं तर पुढे गेलेलीच आहेत आणि आपण फार लवकर तिथं पोहोचणार आहेत. आपल्या.
आणि त्याचबरोबर ज्यांची वाणी किंवा आपण तो ज्यांच्यावर सरस्वतीची कृपा आहे आणि त्याचबरोबर ज्यांची वाणी अतिशय मधुर आहे असे आमचे आपल्या सर्वांचे लाडके संदीपजी आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व प्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, सर्व पत्रकार बंधूंनो, मित्रांनो, दोनच मिनिटात मी तुम्हाला सांगतो, शुभेच्छाही देतो की मला ही संकल्पना खूप आवडली. एक काळ असा होता की जेव्हा आपण एकत्र येणं हे अवघड होतं. अनेक जण स्वतःचे बिझनेस हाऊसेस किंवा आपल्या प्रिंट मीडियाचे ज्याच्याशी आपली जवळीक होती त्यांच्यावर आपण राहत होतो. मला असं वाटतं की व्हॉइस ऑफ मीडियामुळे आज संपूर्ण महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे, या देशातील अठ्ठावीस राज्य आणि संपूर्ण परदेश हा एकत्र पत्रकारितेसाठी आलेला आहे किंवा पत्रकारितेची कास धरून हे सगळेजण एकत्र आलेले आहेत.
या अनुषंगाने मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की जे काही तुमचं कामकाज चाललेलं आहे अतिशय उत्कृष्ट चाललेलं आहे. कारण शेवटी जिथं कोणाचंही लक्ष जात नाही त्या ठिकाणी कवी पाहतो आणि पत्रकार पाहतो. आणि समाजामधले अनेक गुण आणि दोष हे अत्यंत व्यवस्थितपणे त्या त्या प्रमाणामध्ये समाजासमोर आणणे, त्या समाजामध्ये परिवर्तन करायचं आणि एका चांगल्या
पत्रकारिता ही आमच्या काळातल्या पत्रकारितेच्यापेक्षा एक मोठं आव्हान आहे. कारण आमच्या काळामध्ये माणूस एकसंध होता, समाज एकसंध होता. आता त्याचे डिव्हिजन्स झालेले. एका माणसाचे किती डिव्हिजन असू शकतात, किती कणाकणात त्याचं विभाजन होऊ शकतं आणि त्यातल्या प्रत्येक कणासाठीची पत्रकारिता करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. नुसता माणूस पत्रकारितेचा विषय नाही, कुठला, कोणता, कसा जातो, कुठे जातो, त्याच्या समोरचे चॅलेंजेस काय, त्याचं राजकारण काय, त्याचा धर्म काय, त्याचं अर्थकारण काय, त्याची संस्कृती काय, त्याला कोण सतावतंय, त्याचे प्रत्यक्ष प्रश्न कोणते, अप्रत्यक्ष प्रश्न कोणते, हे असे सोडवण्याची जबाबदारी पत्रकारांच्याकडे आलेली आहे. आणि पत्रकारांनी ही जबाबदारी स्वतःहून घ्यावी लागते, त्याला कोणी इन्व्हिटेशन कार्ड देऊन घेऊन जाण्याची गरज नाही. पण मला असं दिसतं हे जग.
हो, नाही, आज ताई वेळ होतोय, आपण कृपया पुस्तक प्रकाशनासाठी कृपया पोच द्यावी ही विनंती काकडे साहेब.